हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. चाय पाणी झाली का तुमची भावांनो बहिणींनो? या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी लाईक कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी. प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चाय पाणी झाली का तुमची? हो, चहा पाणी नाही झाला अजून आमचा, बाकी आहे. चला लवकर लवकर. झाला का चहा पाणी? होय, आत्ताच झाला. हो, आमचा नाही झाला अजून चहा. सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये कमेंट बॉक्समध्ये या. मग बाकी काय चाललंय प्रशांत दादा? चला लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तो चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
लाईक डन करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. चाय पाणी झाली का तुमची भावांनो? भावांनो बहिणींनो, तुमची चाय पाणी झाली का? नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी. प्रशांत दादा आहेत का लाईव्हला? ते सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्ह कडून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चाय पाणी झाला का सगळ्यांचा युट्यूब फॅमिली? जय भीम तुम्हाला पण. कोमलताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चाय पाणी झाला का तुमचा? चला लवकर लवकर. ते सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह मध्ये. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा नक्की सगळ्यांचा चाय पाणी झालाय का? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
लाईक डन करा सगळ्यांनी. चहा पाणी झाला का ताई? अ नाही झाला अजून कोमलताई, चहा पाणी नाही झाला, करायचा आहे चहा पाणी. तुमचा झाला का चहा पाणी? चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे पटापट पटापट. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तो चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. मग बाकीचं काय चाललंय सगळ्यांचं? जेवण झाले का युट्यूब फॅमिली? चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर.